तृतीयपंथी जो आमचा समाज आहे हा समाज हजारो वर्षापासून उपेक्षितच आहे. तृतीयपंथींचं शोषण आजही थांबलेलं नाहीये. काहींना नोकऱ्या नाहीत, काहींना स्वतःची घरं नाहीत, काही आता दुर्बल आहेत. पाठीशी जर कोणच उभं राहिलं नाही तर जगता येईल का? आम्हाला कुठलाही पक्ष तिकीट देत नाही आणि द्यायला पुढे आले तर आमच्याकडे पैसाही नाही आहे. एखाद्या गुंडाला तिकीट मिळतं पण आमच्यासारख्याला मिळत नाही. आज मी 2019ला जे इलेक्शन लढवलं ते आमच्या हक्काने अधिकारासाठी. मग ही राजकीय खंत नाहीये का? आज उद्धव ठाकरे साहेबांनी आज एवढे मोठे नेते समाजातले मर्द उभा केला, म्हणजे मर्द काय आहे, निशाणी काय आहे मर्दाची, तेव्हा तुम्ही उभा केलात. आज आमच्या लोकांच्या हातात बांगड्या असल्या ना तरी आमच्या जीवावर समाजातले कितीतरी लोक अवलंबून आहेत, कितीतरी.
नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. मी मुकुंदराज काकडे. आज आपण पाहणार आहोत समाजातील एक असा घटक, तो कायम समाजाने त्यांना वंचित ठेवलाय, कायम सरकारनं त्यांची अवहेलना केली आणि सरकारनं त्यांना उपेक्षित ठेवलं, कायम ध्येय धोरणापासून सरकारने त्यांना वंचित ठेवला, असा घटक समाजात वावरतो. आणि याच घटकाबरोबर आज आपण सातारा लोकसभा मतदारसंघातील या नेताजी सुभाषचंद्र बोस या चौकात आलो आहोत आणि त्या घटकाबरोबर आपण चर्चा करणार आहोत. तो घटक म्हणजे तृतीयपंथी समाज. आणि या समाजाकडे कायम सरकार उपेक्षित ठेवतं, त्यांना वेगवेगळ्या आरक्षणापासूनही उपेक्षित ठेवलंय. आपल्याबरोबर काही तृतीयपंथी समाजाचे घटक आहेत आणि वक्ते आहेत. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने त्यांना समाजाने तसेच सरकारनेही वेळोवेळी उपेक्षित ठेवलं, ते त्यांच्याकडून थेट जाणून घेऊ. नमस्कार, काय सांगाल, कायम सरकारने असो किंवा समाजाने आपल्याला उपेक्षित ठेवलं आणि आपण एक समाजाचे घटक आहात, काय सांगाल थोडक्यात याबाबत की ही खंत वाटते का तुम्हाला? सर्वांनीच आपल्याला ठोकरलंय आणि समाजाने ठोकरलंय, याबद्दल थोडक्यात आपल्या मनात काय सल आहे ती थोडक्यात बोलून दाखवा.
खंत जर बघायला गेलं तर ही माझी एकट्याची नाहीये. हा तृतीयपंथी जो आमचा समाज आहे हा समाज हजारो वर्षापासून उपेक्षितच आहे. आई वडिलां वाचून, समाजा वाचून आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर घटने वाचून. घटनेत आम्हाला किमान मानवी अधिकार तरी मिळाला, पण समाजाने आणि समाजात असलेलं शासनकृत जे काही शासन आलं, मग ते कोणत्याही पक्षाचं असो, त्याच्यात आमचा समाज हा उपेक्षितच राहिलेला आहे. आता ज्या ज्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जिथं जिथं तृतीयपंथी मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आहेत त्यांचं गुलगुल गुलगुल गायलं, त्यांचा तात्पुरता फायदा सगळ्यांनी घेतला पुढाऱ्यांनी, पुन्हा ते सगळे बाजूला. वेळोवेळी तुम्ही बघत राहा की तृतीयपंथींचं शोषण आजही थांबलेलं नाहीये. मग ते सामाजिक क्षेत्रात असू दे, राजकीय क्षेत्राचा तर काही विषयच येत नाही. सामाजिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र, समाजातील पाहुणा रावळा असलेलं रक्ताचे संबंधित नातेवाईक सुद्धा आज या सगळ्यांपासनं मित्रमैत्रिणी, औद्योगिक व्यवसाय, बँकिंग व्यवसाय ह्या सगळ्या सगळ्या क्षेत्रापासनं आजही उपेक्षित असलेला आमचा तृतीयपंथी समाज आहे. तात्पुरतं लोक येतात, सगळ्याच बाबतीत फायदा घेतात आणि पुन्हा हातवर करून फोटो काढून निघून जातात. मग ही खंत आम्ही आजही बाळगतोय आणि उद्याही आहे.
तसं पाहिलं तर गेले काही दिवस आपण लढाही केला की नोकरीत आरक्षण मिळावं आणि तसा साताऱ्यात एक कॉलम ठेवण्यात आला, पुण्यात कॉलम ठेवण्यात आला की नोकरी संदर्भात पोलीस भरतीमध्ये आपण लढा उभा केला. तर काय सांगाल थोडक्यात, किती मोठा लढा उभा करायला लागला आपल्याला आणि त्यात यश कसं संपादन केलं आपण?
हे पोलीस भरतीचा जो काही विषय आहे हा एका दोघांसाठी केला नव्हता. याच्यामध्ये सगळ्यात मोठं जे कार्य केलं ते सांगलीतनं करण्यात आलं. संग्राम संस्था म्हणून जे आहेत त्याच्या सर्वेसर्वा मीना शिशू मॅडम आहेत. संग्राम संस्थेच्या माध्यमातनं, बाकीच्या सगळ्या माध्यमातनं आणि अनेक लोकांच्या सहकार्यानं हा लढा पूर्ण झालेला आहे. हा कुठल्याही एका व्यक्तीचा नाही आहे, हा तृतीयपंथी समाजामध्ये त्यांना मूलभूत हक्क आणि अधिकार मिळावेत, मग त्याच्यासाठी हा एक सामाजिक लढा केला गेला होता. आणि त्याच्यामध्ये उशिरा का होईना यश आलं होतं की तृतीयपंथींमध्ये जेवढे प्रकार आहेत त्यातले काही अशिक्षित आहेत, काही शिक्षित आहेत. मग शिक्षित तृतीयपंथींना किंवा जो स्वयंभू त्याच्यामध्ये काम करू इच्छित आहे, जो घटक बनू इच्छित आहे, अशा लोकांनी तो कॉलम घ्यावा, नोकरीसाठी भरती व्हावं. पण हे झालं सगळं काही आहे, हे आरक्षण सुद्धा आपण म्हटलं जातोय, हे सगळं जी माणसं वयात बसतात त्यांच्यासाठीच आहेत आणि जे वयाच्या बाहेर गेले त्यांनी काय करायचं? मग त्यांना कमीत कमी महिना तृतीयपंथीयांना जे साधारण 40च्या पुढे आहेत, काहींना आजार आहेत, काही नॉर्मल जीवन जगतात, काही माणसं भीक जगतात, ज्यांना सगळं काही असून सुद्धा तुम्हाला माहीत असेल पेन्शन आज 50-70-70 हजार रुपये आहेत. एका घरात 4-4 माणसं पेन्शनी खातात.
काहींना कारण नसताना सुद्धा पेन्शनी चालू आहेत. जी गडगंज श्रीमंत आहेत, मला कुणावरही आक्षेप घ्यायचा नाहीये, पण खरंच वंचित असलेल्या लोकांना पेन्शनीचा लाभ आहे का हो? या पेन्शनीचा लाभ कुणाला मिळाला पाहिजे? या पेन्शनीचा लाभ ह्या समाजातील घटक विधवांना मिळाला पाहिजे, घटक मुलांना मिळाला पाहिजे, ज्यांना आई वडील नाहीत त्यांना किमान 15 वर्षाच्या मुलांना तरी पेन्शन मिळाली पाहिजे. आणि आमच्या मागं तर कोणच नाही, ना घरातली ना बाहेरची. आणि 500 रुपये 1000 रुपये पेन्शन मध्ये काय होणार आहे? आता गॅस महागला म्हणून सोडा, ह्याच्या आधी काय महागलं नव्हतं. ज्या वेळेला आम्हाला डान्स करायला आम्ही जात होतो त्यावेळेला 100 रुपये सुपारी घेऊन जात होतो, की 100 रुपये डान्सची सुपारी आणि तिघ तिघ जण नाचायला, हा फरक होता. मग ती महागाई नव्हती का? महागाई होत राहणार हे आम्हालाही कळतंय. कांद्याचा भाव त्या काळात 3 रुपये होता, आज 60 वर जाऊन पोचला. मग आम्हाला काही पोट नाही का? मग आज ना उद्या जे काही तृतीयपंथी, तर तृतीयपंथींना तरी मॅक्झिमम भारतातल्या सगळ्या तृतीयपंथींना कमीत कमी 8,000 रुपये तरी 10,000 रुपये तरी पेन्शन असावी, हीच आम्ही अपेक्षा करतोय. त्यांनी कुठं जायचं? कुणाला आजार आहेत, काहींना नोकऱ्या नाहीत, काहींना स्वतःची घरं नाहीत, काही आता दुर्बल आहेत, त्यांना कमीत कमी एवढी पेन्शन तरी असावी ना.
कुटुंबाने ठोकरलं आणि समाजही ठोकरतोय. ही काय मनात सल आहे आपल्या की ही सल कायम आपल्याला भेडसावत राहते? कुटुंबाने ठोकरलं आणि समाजही ठोकरतो, त्याच पद्धतीने सरकारही आपल्याला उपेक्षित ठेवतं. ही सल कुठे जाणवते का आणि ही सल कायमची आपल्या मनात राहते का?
वेळोवेळी असंच वाटणार की हो. तुम्ही विचार करा ना, ह्या समाजात ह्या निसर्गात जर झाडच राहिली नाहीत तर श्वास घेता येईल का? तसंच आहे ना आमचं. पाठीशी जर कोणच उभं राहिलं नाही तर जगता येईल का? नाही जगता येणार. जर झाडं नाहीत तर श्वास नाही, जर आधार नाही तर माणसं नाहीत. ह्याच्यापेक्षा आणि काय लसलं पाहिजे? आज कुठलाही आम्हाला मूलभूत अधिकार नाही. आज मी तुम्हाला आठवत असेल की 2019ला मी स्वतः खासदारकीचा फॉर्म भरला होता. किती टक्के लोकांना वाटत होतं की आम्ही इलेक्शन लढवावं? आम्हाला कुठलाही पक्ष तिकीट देत नाही आणि द्यायला पुढे आले तर आमच्याकडे पैसाही नाही आहे. कुठून हे सगळं आम्ही उभं करणार? आज प्रत्येक एखाद्या गुंडाला तिकीट मिळतं पण आमच्यासारख्याला मिळत नाही. आज मी 2019ला जे इलेक्शन लढवलं ते आमच्या हक्काने अधिकारासाठी. मग ही राजकीय खंत नाहीये का? आजही मला कुणाचं तिकीट नाहीये. मी ह्या वर्षी सुद्धा उभं राहिलो असतो, पण बऱ्याच काही राजकीय बाबींमुळे आम्ही उभं राहिलो नाही.
इथं.
काही दिवसांपूर्वी शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांनी एक वक्तव्य केलं होतं की मी एका मर्दाला उभं केलंय, चंद्रहार पाटील या मर्दाला उभं केलंय. आणि निलेश राणेंचं एक वक्तव्य होतं काही दिवसांपूर्वी की हिजडा म्हणून ते बोलले होते. हे वाटतं का तुम्हाला हे योग्य बोलतात का? हे नेते मंडळी तुम्हाला असे हीन दर्जाची वागणूक देऊन अशा पद्धतीने टॉन्टिंग करतात, हे काय वाटतं तुम्हाला? हे हीन दर्जाची टॉन्टिंग केलेली तुम्हाला पचनी पडते का?
ॲक्च्युली खरं सांगायला गेलं जर हे हीन वक्तव्य जे आहे, जे दोन्ही हे दोघंच करतात असं नाही, चित्रपटांमध्ये सुद्धा आमच्या लोकांना खालचीच वागणूक दिल्या गेलेलं प्रदर्शनात येईल. आज उद्धव ठाकरे साहेबांनी आज एवढे मोठे नेते समाजातले मर्द उभा केला, म्हणजे मर्द काय आहे, निशाणी काय आहे मर्दाची, तेव्हा तुम्ही उभा केलात. ते ह्याच्या आधी मर्द नव्हते का? मर्दांगीची लक्षणं साहेबांनी ओपन करावीत. मर्द कशाला म्हटल्या जातं? आज आमच्या लोकांच्या हातात बांगड्या असल्या ना तरी आमच्या जीवावर समाजातले कितीतरी लोक अवलंबून आहेत, कितीतरी. आमच्यापासनं समाजामध्ये जर पैसा येत असेल तर समाजात पैसा दिल्याही जातो. आज आम्हाला सुद्धा भूक लागते, मग आमच्याकडनं एखाद्या खानावळीला पैसे जातात. पुरुष काय करतो? पुरुष स्वतःचं कुटुंब सांभाळतो. तसं आम्ही सुद्धा आमच्या आसपास असलेल्या गरीब लोकांकडनं आम्ही कपडा लता घेतो.
तसं पाहिलं तर वेळोवेळी आपण जे आपले काही लोक दुकानदारांना मागाय जातात, घरोघरी मागाय जातात, त्यांनाही वेगळी वागणूक येते, पुढे जावा आता पैसे नाहीत, अशा पद्धतीच्या वागणुकीमुळे तुम्हाला थोडंसं मनात क्लेश निर्माण होतो का की कधीतरी आपल्या लोकांना दर्जा मिळाला पाहिजे आणि त्यांना एक स्वयंभू जसं बाकीचे लोक वागतात अशा पद्धतीनं वागणूक त्यांना मिळाली पाहिजे समाजात? काय वाटतं थोडक्यात, ही बी एक सलाह आहे का तुमच्या मनात?
का नसणार? आज कुणाला वाटेल की रोज उठावं आणि टाळी वाजून मागावं, पण आता ही सुद्धा एक संस्कृती तयार झालेली आहे. आमच्या याच्यात सुद्धा समाजातले अनेक डुप्लिकेट तृतीयपंथी घुसलेले आहेत. ही सगळ्यात मोठी खंत आहे, सगळ्यात मोठी खंत आहे. अनेक जणांची लग्न झालेली आहेत आणि ते तृतीयपंथी म्हणून मागायला जातात, आणि जेव्हा तिथं खरे तृतीयपंथी येतात, असं फक्त दुकानं मागणाऱ्यांच्याच लोकांच्या बाबतीत होत नाहीयेत. काही लोक बाहेरनं गुपचूप येतात, चोऱ्या माऱ्या करतात तृतीयपंथींचा वेश घेऊन आणि पळूनही जातात. ही सुद्धा खूप वेळा घटना झालेली आहे. साताऱ्यात पण अशा बऱ्याच बाबी झालेल्या आहेत. आता त्याच्यावर मला एक निवेदन द्यायचंच आहे.
माननीय समीर शेख साहेबांना, पण ते अजून आम्ही तयार केलेले नाही, काही दिवसानंतर देऊ.
आरक्षण आपल्यालाही काही राज्यात दिले गेले, Maharashtra त दिले गेले, पण कागदावरती उतरत नाही. काय सांगाल थोडक्यात? आणि कागदावरचं जर उतरलं तर जमिनीवर उतरत नाही. थोडक्यात याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आता आमचं सुद्धा नापिकच जमीन असल्यासारखं झालंय. सातबारा आहे पण नाव अजून चढलं नाही, त्याला काय करायचं मला सांगा. दुष्काळ हा नुसतं एकाच गोष्टीवर येतो असं नाही, इथं व्यक्तित्वावर दुष्काळ आलाय. सगळं दिलेलं आहे, सगळं झालेलं आहे, पण नावाला काहीच नाहीये. नुसतं ते आहे असंच कागदावर लिहिलं की ही चित्रकला छान आहे. लहरी राजा प्रजा आंधळी अधांतरी दरबार. काय करणार ह्याच्यात आपण? पण हे सगळं लवकरात लवकर यावं. जर भविष्यात मला चान्स मिळाला तर मी नक्की सांगेन, सातारा जिल्ह्यासह अनेक जिल्ह्यांना अनेक योजना मिळतील. आम्ही सुद्धा घटना वाचलेली आहे, आम्ही सुद्धा काम केलेलं आहे आणि मला चांगलं माहिती आहे दुष्काळ भागाला पाणी कसं दिलं जाईल, पण पाणी अजून दिल्या जात नाही. जर चुकून कधी मला जर संधी मिळाली तर मी सातारा जिल्हा हा हरित क्रांतीचा जिल्हा करून दाखवण्याची नक्की धमक ठेवू.
हरित क्रांती करून नक्की धमक ठेवू. आपल्याबरोबर होते हे तृतीयपंथीयांचे काही समाज घटक आणि याच माध्यमातून या सातारा जिल्ह्यात ऐतिहासिक राजधानी समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यात यांनी बोलून दाखवलं की त्यांना कशा पद्धतीने उपेक्षित ठेवलं जातं आणि याच माध्यमातून सरकारही त्यांची अवहेलना करतं. वेळोवेळी त्यांचे कुटुंबियांनी, समाजाने त्यांना टाकलेलं आहे, परंतु त्यांची ही वाटचाल अशीच अविरत राहत आहे. आणि तसं पाहिलं तर या राजधानीसारख्या सातारा ही राजधानी समजली जाते मराठ्यांची आणि या राजधानीमधून वेळोवेळी अशा घटकांचे उठाव होत असतात आणि याच माध्यमातून हे आपण बघत असाल की कशा पद्धतीने 2019 यांनी तगडं आव्हान उभं केलं होतं खासदारकीला आणि लढाही दिला होता आणि हा लढा अक्षरशः शेवटपर्यंत त्यांनी उभा ठेवला होता आणि याच राजधानीमध्ये असे घटक उपेक्षित राहतात, ही मोठी खंताची गोष्ट आहे. कॅमेरामन आशिषसह मुकुंदराज काकडे, सातारा.